तर आज आहे शनी अमावस्या, तर मी आज घरामध्ये कोहळा बांधण्यासाठी आणलेला आहे, तर त्याची माहिती तुम्हाला देण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर नक्कीच तुम्ही आजच्या संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर तुमच्या घरातील प्रवेशद्वारावरती असा कोहळा नक्की बांधावा. तर तो कसा बांधायचा, त्याची पूजाविधी काय असणार आहे हे आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तुम्ही बऱ्याच घरांपुढे किंवा दुकानापुढे कोहळा बांधलेला पाहिला असेल. कोहळा एक प्राचीन फळ आहे. बऱ्याच वेळा या फळाचा वापर हा यज्ञामध्ये आहुती देण्यासाठी केला जातो. कोहळा सर्व प्रकारची निगेटिव्ह एनर्जी शोषून घेतो आणि आपल्या घरामध्ये घरातील लोकांना कोणाची दृष्ट लागली असेल तर नजर लागली असेल तर एखादी बाधा उत्पन्न झाली असेल तर या सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्तींना स्वतःमध्ये शोषून घेण्याची क्षमता कोहळ्यामध्ये असते. तर हा कोहळा घरापुढेही बांधतात, दुकानापुढे, ऑफिसपुढे सुद्धा बांधतात. मात्र हा कोहळा बांधण्याची एक विशिष्ट रीत आहे आणि विशिष्ट पूजाविधी आहे, हे आज आपण पाहून घेऊयात. जर आपण या विधीचे पालन केले नाही तर मात्र या कोहळ्याच्या कोहळ्याचा कोणताही लाभ प्राप्त होत नाही. अनेक जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही कोहळा बांधला होता आणि काही दिवसातच तो सडून गेला, कोहळ्यातून पाणी खाली पडू लागले, तर असा हा अपशकुन झाला तर नाही ना? याबद्दलचीही माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. कोहळा खरेदी करताना लक्षात ठेवायची पहिली गोष्ट म्हणजे कोहळा हा देठ असणारा घ्यायचा आहे आपल्याला. कोहळा आणल्यानंतर आपण पाण्याने पाण्यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि मिठाच्या पाण्याने आपल्याला कोहळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कोहळा धुवून घेतल्यानंतर तो स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. तर इथे पहा, आत्ता सध्या बाजारामध्ये आज अमावस्या असल्यामुळे सर्व बाजारामध्ये तुम्हाला असे कोहळे पाहायला मिळतील. तर त्यातील एक छान असा कोहळा तुम्ही घेऊन यायचा आहे. खराब झालेला खो कोहळा घरी घेऊन येऊ नका. तर आपण देवघरासमोर एखाद्या पाटावरती आपण स्वच्छ असा कपडा अंथरायचा आहे आणि त्याच्यावरती आपण कोहळा ठेवणार आहोत. तर कोहळा त्याच्या एका बाजूला आपण ओम लिहिणार आहोत आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. तर ओम काढण्यासाठी आपण अष्टगंध वापरणार आहोत आणि स्वस्तिक काढण्यासाठी आपल्याला कुंकवाचा वापर करायचा आहे. नजर दोषापासून आपल्या घराचे रक्षण होण्यासाठी कोहळा बांधण्याची पद्धत आपल्या पूर्वजांपासून चालत आलेली आहे. कोहळा आणताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला तो देठासहित आणेल आणायचा आहे. तर इथे पहा, माझ्याकडं असं अष्टगंध आहे, तर अष्टगंधाच्या साह्याने आपण सर्वप्रथम ओम काढून घेऊयात. तर एका प्लेटमध्ये मी अष्टगंध असं थोडंसं पाणी टाकून ओला करून घेतलेला आहे आणि त्याच्या साह्याने आपण ओम काढून घेऊयात. अष्टगंध जरी तुमच्याकडं नसेल, तुम्ही कुंकवाने काढलं तरीही चालेल, पण माझ्याकडे अष्टगंध उपलब्ध होतं त्या कारणाने मी असं ओम अष्टगंधाच्या साह्याने काढून घेतलेला आहे. त्यानंतर समोरासमोरील बाजूला आपल्याला म्हणजे ओम काढलेला आहे त्याच्याच समोरच्या बाजूला आपल्याला कुंकवाच्या साह्याने स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे.
आपल्या घराला, आपल्या घरातील लोकांना कोणाचीही नजर लागणार नाही, बाधा होणार नाही आणि त्यामधून त्या सगळ्यांचा बचाव होईल, रक्षण होईल. त्यासाठी आपण कोहळा घराच्या बाहेर बांधायचा आहे. तर इथे पहा, कुंकवाच्या साह्याने मी स्वस्तिक बनवून घेतलेला आहे. तर इथे आपल्याला एक काजळाची लाईन ही मारायची आहे. तर इथे पहा, आपल्याकडं काजळ असतं, तर काजळाचं असं बोटाला लावून घ्यायचं आहे आणि खालून वर अशी आपल्याला स्वस्तिक आणि ओमच्या मध्ये आपल्याला अशी काळी रेघ मारून घ्यायची आहे. देठापासून ते अगदी बुडापर्यंत आपल्याला काजळाच्या मदतीने काळी रेघ ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कोहळ्याची पूजा करायची आहे. तर कोहळ्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, थोड्याशा अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत, दीप दाखवायचा आहे आणि धूप दाखवायचा आहे आणि आपण कोहळ्याची पूजा करणार आहोत. त्यानंतर आपल्याला हा कोहळा देवघरामध्ये सर्व देवी देवतांपुढे ठेवायचा आहे. आपल्या कुलदेवतेला, स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे की हा कोहळ्याच्या मदतीने आमच्या घरातील सर्व वाईट शक्तींपासून, नजर आणि दृष्ट लागण्यापासून रक्षण व्हावे. आणि त्यानंतर हा कोहळा आपण घराबाहेर टांगणार आहोत. तर कोहळा बांधण्यासाठी अशा लाल कपड्याचा वापर आपण करणार आहोत. लाल कपड्यामध्ये बांधून आपल्याला हा कोहळा घराच्या बाहेर म्हणजे मुख्य दरवाजाच्या वरती आपल्याला टांगायचा आहे, जेणेकरून येता जाता लोकांच्या नजरेस तो पडेल आणि आपल्या घरामध्ये येणारे लोक हे कोहळ्याच्या खालून येतील. अशा पद्धतीने आपल्याला कोहळा हा मुख्य दरवाजाच्या बाहेर बांधायचा आहे. तर ही पूजा विधी तुम्हाला सूर्यास्तानंतर करायची आहे. सूर्यास्तानंतर आपण कोहळा हा बाहेर बांधणार आहोत. तर कोहळा टांगल्यानंतर कधी कधी एका आठवड्यामध्येच तो खराब होतो. अशा वेळी घाबरून जाऊ नका. तुमच्या वास्तूमध्ये जी काही अशुभ ऊर्जा होती, त्याचबरोबर जो नजर दोष होता, ती बाधा असेल तर ती तर ती सर्व सामावून घेण्याची या कोहळ्याची क्षमता संपलेली असते. म्हणून हा कोहळा सडतो आणि त्यातून पाणी गळू लागते. तेव्हा घाबरून जाऊ नका, हा कोहळा फेकून द्या. वाहत्या पाण्यामध्ये किंवा कचऱ्यामध्ये आपण हा कोहळा टाकून द्यायचा आहे. त्यानंतर लगेच तुम्हाला पुन्हा नवीन कोहळा आणायचा आहे आणि तो आपण याच प्रकारे लावणार आहोत. आता लक्षात ठेवा की असा खराब झालेला कोहळा आपण आपल्या घरामध्ये आणण्याची चूक करायची नाही, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणावरती नकारात्मकता गोष्टी साठलेल्या असतात. तर हा कोहळा अशा प्रकारे सुरुवातीला खूप लवकर खराब झाला असं समजून घ्या की त्याचा योग्य तो वापर चालू आहे, त्यांनी त्याचे काम अगदी परफेक्टली केलेलं आहे. तर तर हा कोहळा आपण वाहत्या पाण्यामध्ये फेकून द्यायचा आहे. त्याचबरोबर नवीन कोहळा आणायचा आहे आणि त्यानंतर आपण तो लावणार आहोत. जोपर्यंत तुमचा हा कोहळा खराब होतोय तोपर्यंत तुम्हाला हा सतत बदलत राहायचा आहे.
तुमच्या घरातील निगेटिव्ह एनर्जी असेल तर तो सारखा सारखा खराब होईल आणि नव्याने पुन्हा आपण कोहळा आणायचा आहे आणि तुमच्या घरातील वातावरण निवळले म्हणजे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढीस लागली तर हा कोहळा वर्षभर तो असाच टिकून राहतो. तर शनिवारच्या दिवशी आपल्याकडे कोहळा लावण्याची पद्धत आहे. तर शनिवारी आपल्याला अशी पूजाविधी करून कोहळा आपल्याला मुख्य दरवाजाच्या वरती टांगायचा आहे आणि ते सुद्धा सूर्यास्त झाल्यानंतर. तर शनी अमावस्या, सोमवती अमावस्या, दिवाळी अमावस्या यावेळी आपल्याला कोहळा बदलायचा आहे आणि तुम्हाला जर सर्वप्रथमच हा कोहळा लावत असाल तर या अमावस्याला आपण लावणार आहोत. कोहळा जर तुम्ही पहिल्यांदा असं लावत असाल तर त्यावेळेस आपल्या घराच्या आजूबाजूची निगेटिव्हिटी असते, नजर दोष असतात, ज्या लोकांच्या वाईट नजरा असतात त्या कोहळा शोषून घेतो आणि त्यामुळे सुरुवातीला ही वाईट नजर आणि नकारात्मक एनर्जी असते ते जास्त प्रमाणावर असल्यामुळे कोहळा हा लवकर खराब होतो. त्यानंतर जसं तुम्ही हा कोहळा नित्यनेमाने बांधू लागाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की एक वर्षसुद्धा हा कोहळा खराब होत नाही, जास्त दिवस टिकतो. तर हा कोहळा तुम्ही सोमवती अमावस्या, शनी अमावस्या, दिवाळीची अमावस्या असते त्यावेळेस कोहळा कोहळा हा तुम्हाला खराब झाला नसेल तरी बदलायचा आहे. तुम्हाला तो शुभ दिवशी, कारण हे शुभ दिवस आहेत, या शुभ दिवशी तुम्हाला हा कोहळा बदलायचा आहे. ज्या दिवशी तुम्हाला कोहळा खराब होतोय असं दिसेल तर लवकरच तो बदलून टाकायचा आहे, म्हणजे त्या दिवशीच आपण तो कोहळा काढून टाकून देणार आहोत आणि नवीन कोहळा हा आपल्याला येणाऱ्या शनिवारी अशा पद्धतीने पूजाविधी करून बांधायचा आहे. तर कशी वाटली आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी पूजा's कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.